जय प्रहार चक्काजाम आंदोलन यशस्वी. पारोळा तालुका प्रतिनिधी रोहित जाधव. प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेचे दैवत माननीय श्री ओमप्रकाश उर्फ बच्चूभाऊ कडू यांच्या आदेशानं दिनांक 24 जुलै 2025 रोजी शिरसोली, तालुका जळगाव इथं भव्य चक्काजाम आंदोलन पार पडले. या भाऊंच्या आशीर्वादानं हे आंदोलन शांततेत आणि नियोजनबद्ध पद्धतीनं पार पडले. आंदोलनामध्ये शेतकरी कर्जमाफी, सातबारा कोरा, दिव्यांगांना 6000 रुपये मासिक मानधन आणि गरिबांसाठी न्याय मिळावा अशा विविध मागण्या मांडण्यात आल्या. या आंदोलनात सुमारे 300 कार्यकर्ते आणि नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग दिसून आला. यावेळी प्रमुख उपस्थिती धर्मराज पाटील, जिल्हा सचिव पारोळा, राजूभाऊ जाधव, प्रहार सेवक चाळीसगाव, रोहित जाधव, तालुका अध्यक्ष पारोळा, मनोहर बारी, प्रहार सेवक शिरसोली, तसेच अनिल ताडे, ज्ञानेश्वर मोरे, विजय वानखडे, ईश्वर जाधव, गणेश कुंभार, विठ्ठल पाटील आदी दिव्यांग बांधव यांच्यासह मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
माननीय बच्चूभाऊ कडू यांच्या प्रेरणेने आज शिरसोली गावात जे शेतकऱ्यांसाठी जे उपोषण आहे ते उतारा कोरा कोरा करण्यासाठी आहे आणि माननीय देवेंद्र साहेबांनी जे आपल्याला आश्वासन दिलं होतं शेतकऱ्यांना, ते आश्वासन अजून त्यांनी पूर्ण केलेलं नाही आणि त्या अनुसार आपण इथं आपला शेतकऱ्यांचा उतारा कोरा व्हायला पाहिजे असं आपण देवेंद्र फडणवीस साहेबांजवळ विनंती करतोय आज जोडून आणि त्यांनी शेतकऱ्यांना कर्जमाफी करायला पाहिजे, 100% कर्जमाफी व्हायला पाहिजे अशी शेतकऱ्यांची पण आणि संपूर्ण महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांची इच्छा आहे. तसं त्यांनी मतदान घेतलं आहे, तसं त्यांनी शेतकऱ्यांना कर्जमाफी करायलाच पाहिजे अशी आमची इच्छा आहे. प्रहार संघटनेकडून माननीय प्रहार संघटनेच्या कृपेने आणि बच्चूभाऊच्या कृपेने आपण या ठिकाणी आंदोलन करण्यात आलेलं आहे.
शेतकऱ्याचा सातबारा कोरा व्हावा यासाठी बरेच प्रयत्न करून आज चक्काजाम आंदोलन ठरवण्यात आलेलं आहे. या अनुषंगाने आम्ही शिरसोली, तालुका जिल्हा जळगाव येथे आज चक्काजाम आंदोलन करण्यासाठी उपस्थित आहोत. यानुसार शासनाला एकच विनंती आहे की आमची दिव्यांगांना 6000 मानधन मिळावं, शेतमजुराला त्यांचा न्याय मिळावा, शेतकऱ्याला कर्जमाफी मिळावी, हीच आमची अपेक्षा आहे. एवढे दोन शब्द बोलून.
सातबारा कोरा झालाच पाहिजे. बच्चू भाऊ, तुम आगे बढ़ो.
कर्जमाफी व्हायला पाहिजे अशी शेतकऱ्यांची पण आणि संपूर्ण महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांची इच्छा आहे. तसे त्यांनी मतदान घेतलं आहे, तसं त्यांनी शेतकऱ्यांना कर्जमाफी करायलाच पाहिजे अशी आमची इच्छा आहे. प्रहार संघटनेकडून माननीय प्रहार संघटनेच्या कृपेने आणि बच्चूभाऊच्या कृपेने आपण या ठिकाणी आंदोलन करण्यात आलेलं आहे. साहेब, हे
ठीक आहे.
पैठण तालुक्यातील जय स्पिनर इथं रंगली तृतीयपंथीयांची भव्य जत्रा. पैठण प्रतिनिधी इकबाल शेख यांची माहिती. जय स्पिनर इथं नुकताच आखाडा आयोजित करण्यात आला होता आणि या निमित्तानं तृतीयपंथी समुदायानं एक भव्य आणि उत्साही जत्रेचं आयोजन केलं. या जत्रेत नागिन गुरु रुपाली मस्के यांच्यासह त्यांचे अनेक सहकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तृतीयपंथी समाजानं सांस्कृतिक कार्यक्रम, नृत्य, गायनाच्या माध्यमातून आपली कला सादर करत उपस्थितांची मनं जिंकली. या उपक्रमामुळे सामाजिक समतेचा व एकात्मतेचा सुंदर संदेश देण्यात आला. जत्रेला स्थानिक नागरिकांचाही मोठा प्रतिसाद लाभला असून तृतीयपंथीयांच्या सन्मानासाठी हा एक सकारात्मक पाऊल ठरल्याचं मत अनेकांनी व्यक्त केलंय.